नमस्कार, मी केतकी जोशी आणि आत्ताची सगळ्यात पहिली बातमी आहे मुंबईकरांसाठी खूप महत्त्वाची. याचं कारण म्हणजे ही बातमी आहे लोकल सेवेच्या संदर्भातली. सर्वसामान्य मुंबईकर अर्थातच अजूनही लोकल सेवेच्या प्रतीक्षेत आहे. एकीकडे सगळं काही सुरळीत हळूहळू होत आहे, पण दुसरीकडे प्रचंड वाहतूक कोंडी आणि प्रवासासाठी मोजाव्या लागणाऱ्या अधिकच्या पैशांमुळे सर्वसामान्य मुंबईकर अक्षरशः हैराण झालाय. आणि याच पार्श्वभूमीवर आता लसीकरण झालेल्या सर्वसामान्यांना रेल्वेनं प्रवासासाठी परवानगी द्यावी यासाठी मुंबई रेल प्रवासी संघटनेनं रेल्वे प्रशासन आणि राज्य सरकारला पत्र लिहिलंय. सर्वसामान्य जनतेच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर येत्या काळात आक्रमक पद्धतीनं रस्त्यावर उतरून मागण्या मांडू असा इशारा सुद्धा रेल प्रवासी संघटनेने दिलाय. आणि याचबद्दल बातचीत केली आमचे प्रतिनिधी सुस्मिता भदाणे पाटील यांनी.
काय आहेत प्रमुख मागण्या?
हे बघा मॅडम, आमचं एवढंच आहे की जे टॅक्स पेयर्स आहेत त्यांची रेल्वे आहे, हे AC मधले जे बसलेले आहेत त्यांची नाही आहे. जर कोणाला गैरसमज झाला असेल मंत्रालयात बसलेल्या अधिकाऱ्यांना की त्यांनी रेल्वे विकत घेतली आहे, तर हे अतिशय चुकीचं आहे. आज जे टॅक्स पेयर आहेत त्यांना सगळे टॅक्स भरायचे आहेत, त्यांना सगळ्यांचे फी भरायचे आहेत, त्याच्यामध्ये कुठेही कन्सेशन नाही. वीज पण जे रेट आहेत ते वाढवून ठेवले आहेत, ते सुद्धा भरायचं, पण त्यांना कमवण्यासाठी आज काहीच मार्ग नाही आहे. आज आमचं स्पष्टपणे मत आहे, आज जर 3141 ह्यांच्या टोटल जे फेरीज चालतात त्याच्यामधले 95% हे चालवत आहेत. मी साधारण पकडतो 3000 आज एक रेल्वे चालवत आहेत. 15 डब्याच्या रेल्वेमध्ये 3500 लोक ट्रॅव्हल करू शकतात. हे ऑफिशियल फिगर्स आहेत, जास्त करतात तो गोष्ट वेगळी. मी त्यातले फक्त 70% जरी पकडले म्हणजे 2500 गुणिले 2900, मला वाटतं त्यांना पण तेवढा कॅल्क्युलेटरमध्ये करता येईल. 75 लाख लोक आज प्रवास करू शकतात सुरक्षितपणे. म्हणजे जे काही नियम आहेत त्यांचे, जे आपण डिस्टन्स पाळायचं आहे, सगळे पाळून 75 लाख जिकडे प्रवास करू शकतात, आज फक्त 7 ते 8 लाख लोकांना हे प्रवास करायला देतात. नक्की कोणाची रेल्वे आहे मग?
मुळात आणखीन एक मुद्दा चर्चेत येतो, वॅक्सिनेशन झालेल्या व्यक्तींना प्रवासाची मुहूर्त द्यावी हाही मुद्दा समोर आलेला होता. पालिका म्हणते 50% मुंबईकरांचं लसीकरण झालेलं आहे.
मला तीच हे कळत नाही. यांचं जे पॉलिटिक्स जे दिसतंय ना ते स्पष्टपणे आहे. राज्य सरकार एका ठिकाणी ऑस्ट्रेलिया गव्हर्नमेंट सारख्यांना ॲप्लिकेशन करते की आमच्या लोकांना तुम्ही प्रवास करू द्या, तिकडे ज्यांचं वॅक्सिनेशन झालं आहे, आणि इथं रेल्वेला पत्र लिहिते की तुम्ही वॅक्सिनेशन झालेल्यांना पण प्रवास करायला देऊ नका. ही जी दुहेरी भूमिका आहे ना, त्याच्यामुळे आज लोकांमध्ये प्रचंड त्रास आहे.
ट्रेनमध्ये जे लोक येतात त्याच्यामध्ये रेल्वे स्टाफ्स येतात, मेडिकल हॉस्पिटल स्टाफ्स येतात, त्यांना जे सॅग्रिगेट केलेलं आहे, कशा हिशोबाने सॅग्रिगेट आहे, काय त्यांनी 2 वॅक्सिन घेतलेलं आहे का अजून, ते पण नाही घेतलेलं आहे, पण ते ट्रॅव्हल करू शकतात का? त्यांच्यामुळे कोरोना होत नाही आणि बाकीच्यांना जे जबरदस्ती घरी बसवले त्यांच्याचमुळे कोरोना होत आहे, हे कसं काय त्यांनी सॅग्रिगेट केलेलं आहे? हे मंत्रालयामध्ये बसलेले आणि इकडे रेल्वेचे अधिकारी, त्यांना अजिबात जबाबदारी नाही आहे.
सगळीकडे महिला तुम्हाला 50% लागतात, मग तुम्ही ह्या महिलांना घरात का बसवलं आहे? आणि त्या महिलांसाठी ज्या कामदार रोजंदार महिला आहेत, ज्यांची रोजीरोटी आपल्या हातावर चालते, त्या महिलांसाठी कमीत कमी सरकारने आता रेल्वे सुरू करावी. आणि ह्यात रेल्वेचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांनी पण जरा आपल्या ACमधनं बाहेर येऊन रेल्वे चालू करण्यासाठी जनतेला मदत करावी, नाहीतर मुंबई रेल प्रवासी संघ आम्ही मधु कोटियन यांच्या अध्यक्षतेखाली उग्र आंदोलन सुरू करू, ह्यात काही शंका नाही.
व्हिडिओ जर्नलिस्ट उमेश गोईलकरसह सुस्मिता भदाणे पाटील, news 18 lokmat, Mumbai.
आणि आता आपण जाणार थेट पुण्यामध्ये, जिथे देवेंद्र.